धनंजय मुंडेने बंगला अजून सोडलेला नाही आहे. दुसरी गोष्ट, त्यांना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत, त्यावर तुमचं काय मत आहे?
ते स्वप्नात बी आणू नका. मंत्रिपदाचं एवढं सोपं नाही. अजितदादाचा पुरा पक्ष पक्ष संपन ह्याकडीच त्याकडीला. इतके क्रूर हत्याकार घडून आणणारे, इतके गुंड सांभाळणारे लोकांना पुन्हा पुन्हा मंत्री करायचं, इतका भ्रष्टाचार करणारा करा, तर पक्ष संपव जाईल ना सगळ्या सगळा. आणि ते बंगले फंगल्यात मला नाही देणं गेलं. आणि याच्याही पुढचं सांगतो, कितीही मंत्री व्हावं देव, आमचं ते दुःखच नाही आहे. अन्याय करणाऱ्याला न्याय देणं हे काम आहे. तुम्ही दोन मंत्री काय चार व्हा, आम्हाला फरक पडत नाही. हां, तुम्ही किती व्हा ते नाही आमच्या डोक्यात नसतं ते. ते त्यांचा राजकीय प्रश्न आहे, द्या घ्या काही करा, अन्याय केला की वाजवीला सोडणारच नाही. कारण मी आहे तर वर तरी नाही, आणि मराठ्याच्या तर आधीच नाही लागायचं. बाकीच्यावर तर तुम्ही अन्याय करतायचे, पण मराठ्यावर इथून पुढं अन्याय केला की तुमचं बूट बसलं म्हणून समजायचं. ते बंगल्या फिकल्या ते आमचा विषय नाही, सोड नाहीत नको सोडून मसडी का बांधे ना तिथं नेऊन आम्हाला काही देणं घेणं नाही.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
असं वाटतंय की सगळी गुन्हेगारी मिटावी या दृष्टीने अजित पवारांची पावलं दिसत आहेत. आज अ, बीडमध्ये आहेत अजित पवार.
ते नुसतं बीडमध्ये येऊन नाही चालणार. तुम्ही सारवासारव करून नुसतं बोलून नाही चालणार. तुम्हाला प्रशासनावर तेवढी पकड ठेवावं लागणार आहे, कारण तिथलं प्रशासन वेगळं आहे. तिथलं प्रशासन, काही प्रशासन असं आहे, पोलीस प्रशासन तिथलं काही एक एक दहा पाच टक्के की ते नुसतं पैशावरच चालतं आहे, ते सांगते आणि तेच ऐकतं आहे. त्यामुळं अजित पवारांनी करायचंच तर एक गोष्ट केली पाहिजे तिथली, आणि त्यांनी या क्रांतिकारी भूमीतून ऐकावंसुद्धा लोकांचं. परळी तालुक्यातला स्टाफ एक पण ठेवू नये, पूर्णची पूर्ण उचलून दुसऱ्या लांब कुठंतरी टाकावं आणि तिकडचेच दानावत. परळीतले पूर्ण तालुक्यातले खाली केलेले पदं इथं त्याच जिल्ह्यातले परत तिथं भरू नये, डायरेक्ट दुसऱ्याच जिल्ह्यातले उचलून तिथं टाकावेत. म्हणजे पुणे असू द्या किंवा मुंबईकडचे असू द्या, तुमचे सांगली साताऱ्याकडचे असू द्या, इकडचे उचलून ते टाकले पाहिजे, पण ते पूर्ण भरणा खाली केला पाहिजे. मग मात्र ते शंभर टक्के कमी होत चालत. नुसतं अजितदादा पालकमंत्री होऊन उपयोग नाही आहे तिथं, तिथं आहे ती सिस्टम आहे, त्यामुळे त्यात काय बदल होणार नाही आहे. बदल करायचा असेल तर ही गोष्ट करावी लागणार आहे अजितदादांना. व तिथं येऊन आता त्यांच्यासमोरच किती का मारामाऱ्या सुरू आहेत तिथं, रोज कोणाला तरी भोगशिलेलं आहे. मला तर आत्ता दौऱ्यावर निघायच्या अगोदर दोन दिवस कळालं, ते आता कुटुंब येणार होतं, त्यामुळं मला मीडियात बोलता येईना, आता खात्रीशीर माहीत नाही आहे. तिथं एक जणाला भोगशिलं आहे जणू. मी दौऱ्यावर निघायच्या अगोदर दोन दिवस तिथं आधी, म्हणजे मी मला वाटतं पाच तारखेला निघालो, तीन तारखेला काय मला सांगितलं तिथं एक जणाला भोगशिलं आहे आणि एक बंजारा समाजाची माऊली आहे, हां ते झालं. आणि तिसरी घटना मला तिथं असं कळाली की बंजारा समाजाची एक माऊली बाजारावरून गावाकडे चालली होती, तर रस्त्यात मोठ्या बड्या नेत्याच्या भावानं, आता खरंही खोटं मला माहीत नाही, ते येणार होते माझ्याकडे, त्यामुळे मी मीडियात ते बोलणार नव्हतो विषय पूर्ण माहीत झाल्याशिवाय, गाडी खाली चेंगरीलं दोनदा तीनदा मागं पुढं घेऊन आणि दवाखान्यात नेलं. आणि दवाखान्यात नेल्यावर तिथंच पोस्टमार्टम केलं आणि गावाकडे बी अंत्यसंस्काराला जाऊ दिलं नाही जणू, की इथं जाळा म्हणे.
ही काय क्रूर पद्धत आहे? लमानी समाजाचं एक आदिवासी बांधवाचं मायमाऊली म्हणून का ते येणार होते असं त्यांनी मला सांगितलं, पण ते आम्ही दौऱ्यात गेल्यामुळे मला वाटतं मागं पडलं. इथून गेल्यावर जर ते आले त्यांनी सांगितलं शंभर टक्के ते मुद्दा उचलणार आहे आणि जेलातच घालणार यांना.
आज पालकमंत्री ज्ञानेश्वरी.
धनंजय मुंडेंनी एक एक मिनिट.